नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. त्या दिवशी त्यांच्याकडनं पूर्ण जडजड अशी कपडे धुवून घेतलेली होती, मोठी कपडे. तर काही डेली यूजचे असे चादर वगैरे राहिलेले होते. तुम्हाला मी म्हटले होते ना, अमावस्येच्या पुढं असं धुवून घेणार आहे. तर चादर आणि शाल हे काय मी धुवू शकते आणि सकाळ सकाळ लवकर धुवून घेतलेले होतं आणि पाणी पूर्ण नितळलं गेलेलं आहे. नितळलं की पाणी गच्चीवर नेताना अजिबात त्रास होत नाही आणि जास्तीचं ओझं पण लागत नाही. तर सकाळचे फक्त वाजले होते साडेसात, जास्तीचं का असा वेळ झालेला नव्हता. देवपूजा करायच्या अगोदर म्हणजे आंघोळीच्या अगोदरच मी कपडे धुवून घेतलेले. परत आंघोळ झाल्यानंतर देवपूजा केली आणि आपले कपडे वाळवायला आले, कारण की दोन दिवस झाले भयंकर असं ऊन पडते. ऊन म्हटलं तर तुम्हाला काय सांगू, खूपच असं ऊन पडते, असं वाटते की पाऊस पडेल. तर आज हे सांगत होते की आमच्या शेजारी जवळ हा गाव आहे ना, तर तिथे भरपूर असा पाऊस पडलाय. तर तिकडचं पाणी परत आपल्या वड्याला नदीला भरपूर येणार आहे. आधीच वड्याला पाणी भरपूर झाले, तर मला वाटते आणखीन येण्याची जास्तीची शक्यता आहे. तर चला सगळे कपडे वाळवून घेते.
तर सकाळचे वाजलेत बरोबर आठ वाजलेत. तर लागलीच बघा देवपूजा पण झाले आणि कणिक वगैरे मळून घेतले. तर देवपूजा झाल्यानंतर दररोजचे जे आपले कपडे असतात ते सगळे कपडे धुवून टाकले, जेणेकरून थोडंसं मला आता पुढचं नियोजन लावावं लागतं. तर आता बघा कणिक वगैरे मळून घेतले आणि पिठल्याची तयारी चालू आहे. तर सईला पिठलं खूप आवडलं, तर ते म्हणाले की आज पण डब्याला पिठलंच बनव. तर सईपरीच्या डब्याला पिठलं आणि सांडग्याची आमटी असं बनवायचं स्वयंपाक आहे मला. चला कांदा वगैरे कट करून घेते. सईबाईने मला गार्डनमधनं असं कढीपत्ता आण म्हटल्यानंतर भरपूर असं कढीपत्ता आणले. जेवढं मला कढीपत्ता पाहिजे तेवढं मी घेणार. चला, आणि दोन तीन दिवसात आहे ना पाऊस येणार आहे असं बोलतात. तर म्हटलं आपले कपडे तर सगळे स्वच्छच असतात, बिना धुता तर आपण कोण कपाटात ठेवत नाही, पण एक आपल्या मनाला एक समाधान. मी काय करणार आहे, हे कपडे आता भरपूर अशा निर्म्यात भिजत घालणार एक पंधरा वीस मिनिट किंवा एक तास चपात्या होस तर, आणि फक्त असं पुसून काढायचं आणि साबण वगैरे लावायच्या भानगडीत पडत नाही. आणि सगळे कपडे सईपरीचे आज मी धुवून टाकणार आहे बरं का. तर हे बघा सगळे कपडे धुवून पोरींचं आपलं हाय असं कपाट परत लावून टाकायचं. थोडं तरी खालीवर खालीवर होऊन जातं बॅगा घेताना करताना. तर चला, तर हे सगळे कपडे
मळ्यातली कामं कामं बघत आपली दसऱ्याची पूर्ण अशी कामं झालेली आहे आणि सईपरीचे तेवढे कपडे होते तेही आज पूर्ण धुवून होऊन जातात. भरपूर असं निरमा घालून भिजत घालून फक्त असं आपलं पाण्यातून खळबळून काढणार आहे. आणि मळ्यातले थोडं काम झालं, एक मानसिक समाधान, बाजरी करून झाली, फक्त घरी आणायचं आहे बघा. आज तर दिवसभर पावसाचं वातावरण झालं होतं दुपारी, पण कसं जे आपलं पूल आहे ना, जे ओढ्यावरचं येताना ते थोडंसं खराब झालंय पाण्यामुळे. आता काय होते मला माहीत नाही. आणखीन एक वाईट वाटतंय की बाबा इतकं मजुरी वगैरे लावून आपण बाजरी वगैरे काढून घेतले, पण दर अजिबात नाही हे असं मला बोलले. कारण की मी यांना म्हणलेली, कारण की आपली बाजरी आहे ना ऑलरेडी अशी वाळलेलीच आहे, तर विकायला काय हरकत नाही, कारण की आज दिवसभरचं असं ऊन दिलेलं आहे आपण. पण जेव्हा हे रेट दाखवायला गेलेले होते ना त्यावेळी दोन हजार क्विंटल असं सांगण्यात आले. तर तुम्ही सांगा <laughs> शेतकऱ्याला किती ते म्हणजे परवडते शेती, ते तुम्हीच आता कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. बघा आपलं खुरपण म्हणा फवारणी वगैरे काय नसते, होय मान्य आहे, पण दोन वेळा आपण तुरी खुरपली, कुसरी गवत जी आहे ती इतकं त्रास दिले ना आपल्याला, भरपूर असं त्रास दिलेला आहे. आणि प्लस आपलं कष्ट वेगळं आणि बाजरी खुडतानाचं ते कष्ट वेगळं, प्लस ऊन आणि मजुरी. आणि तुम्हाला सांगते बाजरी आणि मका एकाच वेळेस खुडायला आल्यामुळं बायकासुद्धा पगारवाढ करून घेतलेले आहेत. तर काही ठिकाणी तीनशे, पण आपण कसं आहे तीनशे ठरवायच्या अगोदर अडीचशे दिलेले आहे मान्य, पण आता पगारी मला वाटते आता तीनशेच होणार आहे. तर आता कसं ती मजुरी निघायची आणि कसं आपलं कष्ट निघायचं आता काय मला पण काय कळेना. तर त्यांना म्हणलं आता मळ्यातून आणून आता घरीच ठेवूया बाजरी जोपर्यंत.
आणि येते तसंच माझं चाललंय कपडे धुणे. जे जे जाड असतात ना तर पाणी गळणं खूप महत्त्वाचं असतं बरं का. तर तसंच भरपूर असं पाणी घेतलं आहे, तीन तीन चार चार पाण्यामध्ये माझं चाललंय पिळायचं. रिकामा सिलेंडर आहे टाकीची, धुवून घेतलं आधी टाकीला आणि ह्याच्यावरती सुद्धा पाणी नितळायला ठेवले. भरपूर असे आणखीन कपडे आहेत, हे बघा आणखीन इतके शिल्लक कपडे आहेत. आणि तसंच थोडं थोडं वाळत घालणं पण चालू आहे. तिथे एक घातलं, इथे एक घातलं, ऊन पण भरपूर आहे. तर चला, तर हे सगळे कपडे धुवून घेते आणि डेली कपडे घातले बाहेर. हे बघा लकी खाऊन कसं झोपलाय, निवांत झोपलाय आपलं गार सावलीला. सईपरीचे जेवढे काही सगळे कपडे होते सगळे धुवून आणि चकाचक असं वाळवून आणलेले, हे बघा. आणि सगळे कपडे ना उलटे करूनच मी वाळवले, कारण की कलर जातो उन्हाने. तर आणखीन गरम आहेत कपडे. तर हे बघा सगळे कपडे वाळलेले आहेत. आणि हे कपाट आता सगळं मला करायचं आहे खाली, आणि कपाट स्वच्छ असं सगळं मला पुसून घ्यायचं आहे आणि कप्पा पण पूर्ण असा पुसून घ्यायचा आहे. आणि कसं आहे, ह्या बाजूचं ड्रावर दिलंय सईला, ह्या बाजूचं ड्रावर दिलंय परीला.
व्यवस्थित असं कपाट एकदाच लावून दिलं का नाही एक अर्धा दिवस तर टेन्शन नसतं. शेवटी बघा घरात मुलं आहेत किंवा मला एखाद्या वेळेस ना घाई गडबड असते, तर त्यावेळेस ना कमी जास्त कमी जास्त होऊ शकतो, इकड तिकडचं होतं. पण जेव्हा आपण साफसफाई करतो ना तेव्हा खरंच खूप छान असं कपाट वाटते, जेणेकरून का नाही त्याला आपण हातच लावून असं वाटतंय. तर खरं बघायला गेलं तर सईपरीचं हे कपाट आहे, पण तिथं थोडंसं माझं अतिरेक झालेलं आहे. जे काय थोड्या बऱ्यापैकी साड्या आहेत चांगल्या ते सईपरीच्या मी कपाटात लावून ठेवलेलं आहे. आणि साड्या मी कधी उलट्याच घडी करून ठेवते. तर मध्ये एका ताईंची अशी कमेंट आली होती की तुम्ही ब्लाऊज वगैरे जे साड्यावरती ठेवता तर एका बॉक्समध्ये ठेवा. तर मला तरी असंच बरं वाटतं, पटकन एखादी साडी घेतली की लगेच ब्लाऊज वगैरे मिळून जातं. तर अशा पद्धतीनं तर माझं तर चाललंय कपाटाची साफसफाई करणं. आणि एक आनंद होते की आज दसऱ्याचं पूर्ण कामाचं शेवट होणार आहे. आणि माझं सुद्धा नऊ दिवसाचे उपवास असतात. तर पाठीमागच्या वर्षापासून मी उपवास धरते बरं का नऊ दिवसाचे. तर छान वाटते. सुरुवातीला खूप टेन्शन आलं होतं की भूक लागेल का, भूक लागेल का, पण तसं काही नाही. अगदी श्र श्रद्धेने जर असं कुठलं आपण पूजापाठ किंवा उपवास जर केलं आणि काहीसुद्धा भूक लागत नाही. मी आधी भरपूर असं टेन्शन घेत होते, पण ह्या वर्षी असं वाटते की कधी घट म्हणजे येतात आणि कधी घालू आणि दिव उपवासाचे दिवस कधी चालू होतात असं वाटतंय. तर आमच्या इकडे ना घट वगैरे बसल्यानंतर खाट्यावरती वगैरे बसायचं नसते पौर्णिमेपर्यंत तरी. आणि इथं काही एवढं नियम नाही आहेत सासरी, पण उपवास करते म्हणून मी तर पाळते. पण माझ्या माहेरी इतकं कडक नियम आहे, जे काय आपण धुतलेले अंतरा पांघरायचे, पोरांचे कपडे वगैरे असतात, माझी आई ना लेंटेलवरती असं बांधून ठेवते, जेणेकरून जिथं आपल्याला हाताला येत नाही. जेव्हा घट बसतं, घट बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दिवसापासूनच एक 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 गटडं काढायला चालू करतात वहिनी आणि आई आपलं कपाट परत अंतरा पांघरायचं वगैरे असं लावून घेतात. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. जसं की बघा आम्हाला तिथून तुळजापूर जवळ आहे, अंबाबाई वगैरे, त्यामुळे तिकडचे कडक नियम आहेत. इकडं काय एवढं काय नाही आहे, पण साफसफाई मात्र सगळं करतो. तर मला जेव्हा जेव्हा दसऱ्याची साफसफाई करते तेव्हा माझ्या माहेरची मला खूप अशी आठवण येते. तर तुमच्याकडे पण असंच असेल का, हे हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की सगळ्या गावची पद्धत म्हणजे ऐकून घ्यायला आणि माहिती असायला मला तर आवडते बरं का. तर अगदी पांढरा शुभ्र असं कपाट आहे, ओलं फडकं पण मारता येत नाही, कोरडंच फडकं मी मारून घेते. तर सईपरीसाठीच आम्ही हे कपाट बनवलेलं होतं. तर कपाट बनवून बघा बरोबर एक चार वर्ष राहिले अस चार वर्ष झाले असतील. तर सईपरीच्या कपाटामुळे त्यांचे त्यांचे कपडे अगदी व्यवस्थित असे मला ठेवता येतात. तर तुमच्या इकडे बाजरीचा दर कसा आहे हे पण मला नक्की सांगा बरं का. मग आम्ही असं विचार करतोय तर महिना एक पंधरा दिवस थांबायचं, बाजरीचं दर वगैरे म्हणजे चढते का बघून मगच विक म्हणजे विकून टाकायचं. तर जे काय सकाळी चादर वगैरे धुतलेले होते का ते पण इथं मशीनवरती मी आणून ठेवले, तात्पुरतं वरून हाय अशी घडी आणून ठेवलेली होती. तर परत मी ती पण घडी व्यवस्थित करून त्याचीसुद्धा वेगळी जागा आहे, तर ते तर मी ठेवून देणार आहे सगळे. हे बघा ढिगारा साईपरीचा. तुम्ही म्हणता अश्विनी काम करत करत फोनवर बोलते, तर मला फोन आलेला माझ्या जावेचा आहे का, तर त्यांना गप्पा मारत मारत माझी इकडं कामं चालू होती बरं का. तर हे बघा, तर सईचे वेगळे परीचे वेगळे असं काढून ठेवते. जे जगेमगे आहेत ते एका बाजूला आणि जे जीन्स जीन्स आहेत ते एका बाजूला, टी शर्ट टी शर्ट एका बाजूला. तसं जर बघायला गेलं तर सईपरीला बड्डे सोडलं तर ह्या वर्षी जास्तीचं आम्ही काही कपडे आणलंच नाहीत. तर जे काही जुने आहेत तेच आधी वापरून टाका म्हणलं, मग आपण घेऊ. तर आता दिवाळी जवळ आले ना, दिवाळीला पण सईपरीला कपडे घ्यायचे आहे. तर कुठल्या पद्धतीचं घ्यावं हे एक टेन्शन सईपरला, कारण की सगळ्या पद्धतीचे ड्रेस वापरला पाहिजे असं मला वाटतंय. आणि नवीन नवीन जे आहेत म्हणजे ड्रेसचे वगैरे व्हरायटी, तर तेच घ्यावं म्हणते सईपरीसाठी. बघू आता दिवाळीला कुठल्या पद्धतीचे कपडे घ्यायचे ते. तर तुमची पण जवळजवळ दसऱ्याची सगळी साफसफाई होत आली असेल.
तर हे बघा सईपरीचं कपाट लावलंय असं, वरती माझ्या साड्या आणि खाली इथं सगळ्या अशा बॅगा ठेवले आणि इथं बांगड्या बांगड्या बेल्ट आणि ड्रेसमधलं जे बेल्ट आहे ते ह्या बाजूला ठेवले आणि सईचा कप्पा असा ठेवलाय आणि परीचा कप्पा ठेवलाय असं. आणि हे बघा सई परीचे कपडे, जीन्स बाजूला एका बाजूला, जे मोठे फ्रॉक्स असतात ते एका बाजूला आणि जे काही ना आपलं घागरा वगैरे आहे एका बाजूला. आणि परीचं पण सेम अशाच पद्धतीनं मी कपाट लावले, हे बघा अशा पद्धतीनं. तर बरोबर मला एवढं करायला एक तास लागलं बरं का, कारण की ह्याचे त्याचे पॅन्ट कपडे <laughs> व्यवस्थित असं सापडत नाहीत. आणि ह्यांची पण बाजू लागली साफ करून घेतली. तर ह्यांचं पण बरंच कपाट इकडं तिकडं झालेलं होतं. तर इथं पण माझ्या एक दोन साड्या आहेत. तर हे बघा, तर ह्यांचं असं ठेवले आणि पॅन्ट वगैरे सगळं मिस्त्री करून ठेवलेलं होतं आधी दोन तीन. चला तुमचं कपाट कसं आवरलंय सांगायचं बरं का तुम्ही. तर पाच वाजले का बरं खांदा दुखा लागलाय, अंधार पडलाय अंधार पडलाय. तर संध्याकाळचे वाजत आलेत बघा साडेपाच. तुमच्या कपड्याच कपड्याचं कपाट रे. चला टिफिनची बॅग घ्या की. तर तुमच्या दोघींना तुमचं तुमचं वेगळं असं सगळं साहित्य ठेवलंय आणि कपडे घेताना व्यवस्थित घेऊन व्यवस्थित ठेवायचं काय. चला आता इथेच व्हिडिओचा एंड करणार का?
आहे त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आईनं आईनं कपाट कशा पद्धतीनं आवरलं आवडलं तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
खूप छान.
ए बाबांच्या चॅनलला आपलं हे कर सपोर्ट करा म्हणून सांगा सर्वांना.
सर्वांनी बाबांच्या चॅनलला सपोर्ट करा.
बाय करा आणि एकदा.
बाय.
चला.